शहरातील स्वच्छता व्यवस्थापनेतील ढिसाळ कारभार, घंटागाडी सेवा अपयशी ठरणे आणि महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा कामात हलगर्जीपणा या मुद्द्यावर bhimshakti लेबर संघटनेच्या वतीने इचलकरंजी महापालिका कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी रोजचा कचरा उठाव झालाच पाहिजे, मक्तेदार हटवा, महापालिका बचाव अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. आंदोलनानंतर आयुक्तांना दिलेल्या निवेदनात संघटनेने मागणी केली आहे की Nitin D Kadam hospitality L L P या कंपनीला दिलेले घंटागाडीचे टेंडर त्वरित रद्द करून दुसऱ्या योग्य कंपनीला देण्यात यावे. त्यांनी यापूर्वी नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देऊनही कोणतीही कारवाई न झाल्याची खंत व्यक्त केली. निवेदनात म्हटले आहे की लाखेनगर, राजीव गांधी झोपडपट्टी, जाधवमळा, लालनगर या भागात दोन दोन दिवस घंटागाडीच येत नसल्याने नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. त्याचप्रमाणे महापालिकेचे मुकादम व सफाई कर्मचारी रस्त्याच्या कोपऱ्यावर कचऱ्याचे ढीग करून ठेवतात. त्यामुळे कचरा रस्त्यावर पसरून अपघात होत असून दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. bhimshakti लेबर संघटनेने इशारा दिला आहे की येणाऱ्या सात दिवसात मागण्या मान्य न झाल्यास महापालिकेच्या कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण छेडले जाईल. तसेच या आंदोलनादरम्यान कोणतीही अनुचित घटना घडल्यास त्याला शासन जबाबदार असेल असा इशाराही त्यांनी दिला. हे आंदोलन भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अध्यक्ष राहुल जावळे व कार्यकर्त्यांनी केले.